तिकडून फडणवीस शिंदे रेडी, इकडे महाविकास आघाडीचं ठरलंय. अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस जागा कन्फर्म. उद्धव ठाकरे शिंदेच्या विरोधात तगडे प्लेयर मैदानात देत आहेत, थेट नावच समोर आली. एक घाऊ दोन तुकडे करण्याची हीच ती वेळ. मुंबईमध्ये सगळ्या लोकसभेच्या जागा ठाकरेच लढणार. काही हक्काच्या जागा जिथे तुतारी वाजवून मशाल पेटवली जाईल. पाहू ठाकरेंनी डाव लावलेले चेहरे कोणते. नेमकं घडलंय का? मुंबई म्हटलं की शिवसेना आणि शिवसेना म्हटलं की बाळासाहेब ठाकरे. या मुंबईमध्ये आज मराठी माणूस आहे तो फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरेंमुळेच, असं काहीसं चित्र मुंबईमध्ये दिसतं. आणि त्यामुळेच मुंबईमधील जवळपास सगळ्याच्या सगळ्याच जागा ज्या महाविकास आघाडी लढणारे त्यातील सगळ्या जागा ही फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनाच लढणारे. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले. एकीकडे सत्ताधारी भाजपनं आपली देशभरात एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर करत आघाडी घेतली आहे. मात्र महाराष्ट्रातील उमेदवारांवर अजून निर्णय घेतला नाही. तर महाराष्ट्रातील विरोधी महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस उमेदवारांची नावांवरती मात्र आता एकमत झाल्याची माहिती आहे. मुंबईतील लोकसभेच्या सहा पैकी चार जागा ठाकरे गट लढवणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरे किंवा सुषमा अंधारे यांना उभे करण्याची शिवसेना उद्धव ठाकरे गटाची तयारी सुरू आहे. तर ठाणे येथून राजन विचारे, मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत, मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई, मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर, पालघरमधून भारती कामडी यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालंय. तर छत्रपती संभाजीनगर येथून चंद्रकांत खैरे, नाशिकमधून विजय करंजकर, रायगडमधून अनंत गीते, रत्नागिरी सिंधुदुर्ग येथून विनायक राऊत, मावळमधून संजोग वाघेरे, बुलढाणा येथून नरेंद्र खेडेकर यांना तिकीट दिलं जाणार आहे. वाशिम यवतमाळमधून संजय देशमुख, परभणीमधून संजय जाधव, शिर्डी भाऊ मधून भाऊसाहेब वाकचौरे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, जळगावमधून हर्षल माने, हिंगोलीमधून नागेश आष्टीकर यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान ठाकरेंनी दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकांवेळी आपले अठरा खासदार निवडून आणले होते. या अठरा खासदारांमधून खाली एक दोन खासदार जे आहेत ते आता ठाकरेंकडे शिल्लक आहेत. त्यामुळे सगळी चेहरे हे नवीन आहेत. आता पाहणं हे गरजेचं आहे की मतदार नेमकं मशाल हाती घेतो की नाही घेत. काही ठिकाणी जसं रायगड घ्या, या ठिकाणी सुनील तटकरे आहेत, परंतु या ठिकाणी काही लोक तुतारी वाजवूनच मशाल हाती घेतील. म्हणजे मतदार राष्ट्रवादीचे असतील पण मतं हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला करतील असं चित्र. एकंदरीत बघितलं तर हे अठरा चेहरे जे आहेत हे अठरा चेहरे शिंदेच्या उमेदवारांसमोर जड जातात की नाही हा प्रश्न समोर आहे. बाकी या मतदारसंघातून तुम्ही कोणी आहात का? या ठिकाणची जी नावे समोर आलेली आहेत हे उमेदवार खरंच स्ट्रॉंग आहेत की येथील उमेदवार बदलले गेले पाहिजे? मतदार म्हणून तुमचं मत कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.